दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पाचोरा तालुक्यातील गिरणा काठच्या शेतकऱ्यांना आव्हान, गिरणा धरणातून आवर्तन सुटले. आज दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता गिरणा नदीवरील बिगर सिंचन पाणी वापराकरता गिरणा धरणातून दोन हजार क्युसेस पिण्याचे पाण्याचे तिसरे आवर्तन सोडण्यात आलेले असून सदर आवर्तन भडगाव, पाचोरा, दहीगाव, बंधारा, कानडदापर्यंत असून हे पाणी फक्त पिण्यासाठीच असल्याने गंदी नदीकाठावरील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की सदर पाण्याचा शेतीसाठी वापर करण्यात येऊ नये, तरी सर्व शेतकऱ्यांनी शेतीपंप बंद ठेवून सहकार्य करावे, तसेच नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे अशी माहिती पाटबंधारे विभागामार्फत कळवण्यात आली आहे. या पाण्यामुळे पाणी टंचाई दूर करण्यास पाचोरा तालुक्यातील नागरिकांना दिलासा मिळणार आहे.